नवरात्रीत सप्तमी, अष्टमी, नवमीला कन्यापूजन करायची परंपरा आहे. या दिवशी लहान मुलींमध्ये माता दुर्गेचे स्वरूप मानले जाते. सकाळी घर स्वच्छ करून दोन, पाच, सात किंवा नऊ लहान मुलींना बोलवा. शक्य असेल तर एका लहान मुलालाही बोलवा. त्यांच्या पाय धुवून कपाळावर कुंकू, अक्षदा व फूल लावा. आरती करून प्रसाद द्या. पुरी, हलवा, खीर, फळ. शेवटी मुलींना ओढणी, चुड्या, भेटवस्तू किंवा दक्षिणा द्या. असं केल्याने देवी प्रसन्न होते, घरात लक्ष्मीचा वास होतो आणि सुख शांती टिकते. आपल्या शास्त्रामध्ये असं सांगितलं आहे की लहान मुलगी म्हणजे देवीचं स्वरूप आहे. तिच्या प्रेमळ हसण्यात, तिच्या डोळ्यातील चमकात आणि तिच्या मनाच्या पवित्रेत आई दुर्गेचा वास असतो. म्हणूनच नवरा नवरात्रीच्या शेवटच्या दिवसात कन्यापूजन करण्याची परंपरा आहे. बऱ्याच जणांना प्रश्न असा पडतो की कन्यापूजन नेमकं कोणत्या दिवशी करायचं? तर लक्षात ठेवा, कन्यापूजन आपण सप्तमीला करू शकतो, अष्टमीला करू शकतो आणि नवमीला करू शकतो. या तिन्ही दिवसात शास्त्रात मान्यता आहे. ज्यांना सप्तमीच्या दिवशी वेळ मिळतो ते करतात. काहींना अष्टमी विशेष वाटते म्हणून ते अष्टमीला करतात आणि नवमीला देवीचं देवीच्या नऊ रूपांचं स्मरण होते म्हणून त्या दिवशी कन्यापूजन करणे अधिक मंगल मानलं जातं. कन्यापूजन करताना लहान मुलींना घरी बोलवलं जातं. त्यांचे पाय स्वच्छ धुवा धुवले जातात. त्यांना आसनावर बसवलं जातं, कपाळावर कुंकू लावलं जातं आणि त्यांना देवी मानून आरती केली जाते. नंतर त्यांना प्रेमाने जेवण दिलं जातं. घरातलं साधं जेवण असो किंवा खास गोड पदार्थ, महत्वाचं म्हणजे ते मनापासून दिलं जातं. शेवटी त्यांच्या हातात थोडं दान ठेवतात. मग ते कपडे असोत, पुस्तके, खेळणी, पेन किंवा थोडे पैसे दक्षिणा म्हणून दिले जातात. त्या मुलींच्या आशीर्वादाने घरात सुख समृद्धी नांदते. असं सांगितलं आहे की नऊ मुलींचं पूजन केल्याने नऊ दुर्गा रूपांचा आशीर्वाद मिळतं. पण खरं नऊ मिळ नऊ मुली मिळाल्या नाही तरी चिंता करू नका. दोन मुली असतील, पाच असतील तरी श्रद्धेने केले की तेवढेच फळ मिळते. देवीला संख्या महत्वाची नाही तर भक्ताचा मन महत्वाचा आहे. कधी कधी असं होते की जवळपास मुलीच मिळत नाही. अशा वेळी काही उपाय सांगितले आहेत. कोणी लहान मुलांना भैरव रूप मानून पूजन करतात, तर कोणी कन्येची प्रतिमा ठेवून तिचं पूजन करतात. पण जर हेही शक्य नसेल तर एक अतिशय सुंदर उपाय आहे. नवमीच्या दिवशी सकाळी स्वच्छ पाट किंवा लाकडी आसन घ्या. त्यावर हळद कुंकवाने एका लहान मुलीचे पाय काढा. जसं आपण रांगोळीमध्ये पावलं काढतो, हे पाय म्हणजेच देवीचं रूप आहे. त्या पायांना नमस्कार करून त्यांच्यासमोर गोड पदार्थ, खीर, फळ किंवा साधा प्रसाद ठेवा. मनात श्रद्धा ठेवून ओम देवी दुर्गाय नमा किंवा नवार्णव मंत्र ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमा हा मंत्र एकवीस वेळा म्हणा आणि मग तो प्रसाद घरातल्या सर्वांना द्या किंवा बाहेर गरिबांना दान करा. हा उपाय कन्यापूजना इतकाच फलदायी मानला जातो. म्हणूनच या नवरात्रीला कन्यापूजन नक्की करा. नऊ मुली मिळाल्या तर उत्तम, दोन मिळाल्या तरी उत्तम आणि नाही मिळाल्या तरी श्रद्धेने हा वरील सांगितल्याप्रमाणे उपाय करून आई दुर्गेला प्रसन्न करा. कारण शेवटी देवीला आपलं प्रेम, आपली निष्ठा आणि आपली भक्तीच जास्त प्रिय आहे. जय भवानी, जय महालक्ष्मी, जय महासरस्वती.
जय मा काली.